सर्वांना जय शिवराय. रेल नावडी व शामवाडी ते आंधानेर परिसरामध्ये एक रंगापिल्ला नावाचा सावकार हा राक्षस त्यांनी खूप धुडगूस घातला होता व गोरगरिबांच्या जमिनी सावकारी म्हणून लिहून घेतलेल्या आहे. या संदर्भात आम्ही सावकारी कायद्याअंतर्गत संबंधितावर गुन्हे दाखल करण्याचा एक सत्याग्रह आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये शा शासनाचे जे काही अधिकारी आहे यांनी अहवाल तयार करून दिलेला आहे, पण संबंधित एक कासोदे म्हणून जो अधिकारी आहे हा अधिकारी रंगापिल्ला गँगनी खरेदी केल्यासारखा आम्हाला वाटतो. यांनी अहवालामध्ये काही त्रुटी ठेवलेली आहे, पण तरी या अहवालावर आम्ही वरिष्ठ कार्यालयात दाद मागून ही रंगापिल्ला गँग व यांच्यापासून पीडित अजून वीस लोक आहे का ज्यांनी रंगापिल्ला गँगला जमिनी लिहून दिलेल्या आहे, यांनी सुद्धा आमच्याकडे कागदपत्र आणून दिलेली आहे. आता हे भिक्का बाबा काकडे यांचे नातू आहे. तुमची सुद्धा जमीन सातबाऱ्यावरून कमी झालेली का?
हो, झालेली.
हा, किती जमीन होती तुम्हाला पुरी?
बेचाळीस एकर.
तिकडे सांगा किती होती?
बेचाळीस एकर.
आता किती आहे?
आता फक्त सहा एकर.
तर रंगापिल्ला गँगनी काय केलेलं आहे की जेव्हा ऑनलाईन सातबारा करतात त्यावेळेस खाडाखोड करून या गोरगरीब मातंग समाजाच्या माणसाचं नुकसान केलेलं आहे व यांची जी जमीन आहे तिची चतुर्सीमा वेगळी आणि रंगापिल्ला गँगनी कब्जा केलेली जमीन वेगळी व आमची जे काही यांची सुद्धा खोटे कागदपत्र करून खोटे दस्त करून त्यांनी मान्य केलं ना, आता जबाब दिलेला आहे ना. नामदेव मुकरदम तो त्यामधला एक हे होता, कागदपत्र इकडे तिकडे हेरफेर करणारा, त्यांनी सुद्धा जबाब दिलेला आहे. पण आता आम्ही परत यांच्यावर वरिष्ठ जिल्हा स्तरावर यांच्यावर परत दाखल करणार व यांना कायदेशीर या वयामध्ये काय राहतं, जेव्हा तुमची चलती होती तेव्हा तुम्ही लई गोरगरिबाच्या जमिनी लुबाडल्या, पण तुम्हाला म्हातारपणी आम्ही न्यायालयाच्या खेट्या मारून मारून तुम्हाला तुम्ही स्वतः कबूल करशाल तर मी गुन्हा केला आणि आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. नामदेव मुकरदम म्हणलेले का काय लबाड्या केला या अल्लाने केलेले आहे. हं, यासाठी यांना आमची एक जे सत्य जे राहता जे रामचंद्र हरी मरता मरताना जरी तुम्ही म्हातारपणी तरी खरं बोला आणि खऱ्याची बाजू घ्या असं आम्ही त्यांना आवाहन करतो. आम्ही परत त्यांना वरिष्ठ ठिकाणी न्यायालयात त्यांना तिथं बोलवणार आहे. सर्वांना जय शिवराय.